Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबई आणि ठाण्यात जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी भाजप आणि शिवसेनेत स्पर्धा लागली आहे. असं असताना वसई विरार महानगरपालिकेत मात्र सेना भाजपने जागा वाटपाचं त्रांगडं संपवलंय आणि युतीची सुद्धा घोषणा केली आहे. नालासोपाऱ्यातील भाजप कार्यालयात मॅरेथॉन बैठका झाल्यानंतर अंतिम निर्णय घेण्यात आलाय. यानुसार वसई विरार महानगरपालिकेत एकशे पंधरा जागांपैकी एकनाथ शिंदे यांची शिवसेना चोवीस आणि मित्रपक्षांसोबतच भारतीय जनता पार्टी एक्क्याण्णव जागा लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. निर्णय झाल्यानंतर स्थानिक नेत्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे चर्चा केली. त्यानंतर अंतिम निर्णय घेण्यात आला. परंतु जागा वाटपाच्या चर्चेपासून आणि युतीपासून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दूर ठेवण्यात आल्यामुळं याची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टीचे आमदार स्नेहा दुबे पंडित, भाजप आमदार राजन पाटील आणि शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांची आज बैठक झाली होती. त्यामध्ये शिवसेना चोवीस, मित्रपक्षांसोबत भाजप एक्क्याण्णव जागा लढणार असल्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला. या निवडणुकीत भाजपला आर पी I, Agri Sena आणि अनेक श्रमजीवी संघटनांनी पाठिंबा दिला आहे. परिणामी महानगरपालिका क्षेत्रातील राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल होणार असल्याचं सांगितलं जात आहे.
आजच्या बैठकीमध्ये आमचं महायुतीचं फायनल झालेलं आहे आणि फायनलमध्ये थोडंफार फरक पडतो आहे, तो आज संध्याकाळपर्यंत क्लिअर होईल. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आताच बोलले आणि भाजपचे अध्यक्ष रवी चव्हाण, मी शिंदे साहेबांशी पण बोललो. दोन चार सीटवरती प्रॉब्लेम आहे, तो आज संध्याकाळपर्यंत क्लिअर होऊन जाईल.
किती जागांवर तुमची तडजोड होत आहे? भाजप किती आणि सेना किती?
आता आमची चोवीस सीट सीटवरती तीस सीट आमच्या फायनल झालेल्या आहेत,
चोवीस चोवीस सीट.
हा.
बाकी दोन चार सीटवरती आहेत. आपलं तर थोडाफार फरक तो आज संध्याकाळपर्यंत सी एम साहेब आणि शिंदे साहेब फायनल करतील.
शिवसेनेला किती पाहिजेत आणि भाजपा किती सीटवर लढणार?
आता किती पाहिजे हा विषय नाही, ह्या वसई महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा फडकवायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन्ही पक्ष एकत्र येत येऊन लढायचं आहे.
मग आजचा काही तोडगा निघाला का नाही?
तोडगा निघाला म्हणून तर आम्ही बसलो आहे ना सगळे.
तरी आणखी तिढा कायमच आहे.
काही नाही, आता फायनलच, आता उद्यापासून काम फॉर्म भरायचं चालू करू.
कधी फॉर्म भरणार आहेत?
उद्यापासून चालू होईल, म्हणजे दोन दिवसात चालू होतील, पक्षाच्या आदेशाप्रमाणे चालू होतील.
आदरणीय फाटक साहेब, आम्ही तिन्ही आमदार, आमच्या जिल्हाध्यक्षा सौ प्रज्ञाताई महेंद्र पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख निलेश तेंडुलकर आणि आमचे नेते चौधरी साहेब, आम्ही सगळे एकत्र बसलेलो. चर्चा झाली. चर्चामध्ये दोन ते तीन जागा यावरती तोडगा काढण्याचे संपूर्ण अधिकार प्रदेशाचे आहेत, ते निर्णय घेतील. पण युती आमची झालेली आहे. उद्यापासून याचे फॉर्म भरण्याचा कार्यक्रम चालू होईल.
आता किती जागेवरती नेमका तोडगा निघालेला आहे आणि किती जागा भाजपा लढवणार आहे आणि किती जागा शिवसेना लढवणार आहे?
शिवसेना मी सांगितल्याप्रमाणे चोवीस जागेवरती निर्णय झालेला आहे. बाकी ज्या जागा आहेत त्या संदर्भात आज संध्याकाळपर्यंत आमचे वरिष्ठ आहेत माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन ते तीन जागा, चार जागा असतील तर थोड्याफार जागा आहेत, म्हणजे तो निर्णय होण्यासारखा झालेलाच आहे.
किती जागा आहेत बाकीच्या, म्हणजे किती?
त्यामुळे उद्यापासून आमचा फॉर्म भरण्याचा कार्यक्रम चालू होईल आणि आमचं एकच लक्ष आहे, या वसई विरारमधील जनतेला सुशासन देणं आणि चांगला विकास इथल्या रहिवाशांना देणं हेच आमचं लक्षण आहे, उद्दिष्ट आहे. आणि इथली निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच लढणार.